Samarth. आपण रोज जेव्हा हे मेडिटेशन करतो, रोज जेव्हा रेकीचं ध्यान करतो, त्यावेळेस आपण शी बॉलमध्ये आपल्या मुलांना पाहतो, आपल्या जवळच्या नातेवाईकांना बघतो. तसंच मी माझी मुलगी, जावाई, मिस्टर, या सगळ्यांना बघत असते.
Come inside.
आणि आश्चर्य म्हणजे खूप दिवसापासून तो चांगला त्याला जॉब होता, पण त्याला आणखीन चांगला जॉब हवा होता. आणि त्याला रॉयल बँक ऑफ कॅनडामध्ये जॉब मिळाला, त्याला त्याचे खूप छान मिळाला.
Go inside.
पण तेवढ्या एवढ्या आठवडा पंधरा दिवसामध्ये त्याला आणखीन एक युएसचा पण अपॉर्च्युनिटी आली, त्याचा पण इंटरव्ह्यू लाईनअप झालाय त्याचा. म्हणजे ज्या गोष्टीसाठी इतके महिने तो थांबला होता ती गोष्ट तेव्हा घडली नाही. पण ची बॉलमध्ये जेव्हा त्याला बघायला सुरुवात केली, जेव्हा विश्वाचे भरभरून त्याला आशीर्वाद मिळाले, त्यावेळेस मला वाटतं कुठेतरी या प्रक्रिया महाराजांनी पटपट अंमलात आणल्या. आणि खरंच तो आज काही आरपीसीचा मी आता गुरुवारी एक तारखेला जॉईन केलाय आणि मला पुन्हा आता युएसचा पण इंटरव्ह्यू आलाय. खरंच म्हणजे खूप खुशी वाटते. माझ्यासाठी क्षण होता की I felt very happy की खूप प्रयत्न करून आता ते अगदी चित्र दिसतंय त्याला सगळं. हे खरंच एक झालं. खूप खूप धन्यवाद तुमचे.
खूप अभिनंदन सुनीताताई तुमचं, की छान तुम्ही तुमच्या जावयाला वगैरे पाठवताय आणि त्याद्वारे त्यांना छान जॉबची ऑपॉर्च्युनिटी मिळाली. तर खरंच खूप छान या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद असे सगळ्यांना मिळत राहू दे अशी माझी मनोकामना. आणि जसं वासंतीताई म्हणतात की असं आपण जे अनुभव शेअर करतो तर त्याद्वारे हे आपण अनुभव टाकून म्हणजे प्रत्येकाला या शक्तीचं महत्त्व पटू दे. आणि अशी आहे ही छान वैश्विक शक्ती, रेकी शक्ती जिला आपण म्हणतो, की ती भरभरून काम करायला लागते जेव्हा आपण प्रत्येकाच्या कल्याणाचा विचार करतो.
हो.
तर कोणाला अजून सांगायचं असेल तर नक्की अनुभव सांगा. आशा काही सांगणार आहे का अनुभव?
मला रेकीपासून खूप फायदा झालाय, मला मार्ग भेटतात ताई. ठीक आहे, नॉलेज मला पहिल्यापासून आहे देवाधर्माचा, पण मला मार्ग भेटतात ताई. माझ्या हातातून खूप म्हणजे मी आता तुम्हाला सांगते, माझ्या आयुष्यात मला तर खूपच प्रॉब्लेम, एक सॉल्व्ह झाला की एक होतो, पण त्या रेकीच्या आता माझा भाऊ आज खूप सिरियस आहे की डॉक्टर सांगितलं लास्ट स्टेज आहे. ठीक आहे, तर तुम्हाला सांगते दहा लोकांनी त्याला उचलून घेऊन गेले, बाजूच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले.
हो हो
पण आता मी जॉब करते, मी सगळं करून त्याच्याकडे पण लक्ष देते, पण आता डॉक्टरचा फोन आला की ठीक आहे तो.
त्याचं मध्ये किडनीचं पण ऑपरेशन झालेलं तुम्हाला सांगते. म्हणजे कुठे ना कुठे ताई मार्ग भेटतो ताई, तुम्हाला सांगते.
खरंच आहे, खरंच आहे. हो हो.
आणि माझ्या घरात कोणी इन्कम नाही, पण परमेश्वराच्या कृपेने सगळं काय कुठून ना कुठून मार्ग निघून तो सगळा सॉल्व्ह होतो ताई. कारण या मांजरामुळे, ब्लॅक मांजर ठेवलंय ना मी, त्याची खूप नेगेटिव्ह पॉझिटिव्ह चांगली एनर्जी असते ताई.
बरोबर आहे. तुझ्याद्वारे खूप लोकांची सेवा होती आशा, आणि खूप
हा ताई, आणि तुम्हाला सांगते, माहिती नाही प्रत्येकाला प्राणी आवडणं जरुरी नाहीये, पण प्राण्यांची सेवा करणं ना खरं अति माणसापेक्षा पण खूप म्हणजे त्याच्यापेक्षा पुण्य जास्त काही नाहीये.
खरंच आहे, तुझ्याकडनं ती सेवा होती.
तुम्हाला मी खोटं बोलते, एक मांजर रस्त्यावरचं मांजर मी घरात आणून ठेवले, पण तो माझ्या डॉगी चावतो ना, म्हणून मी त्याला बघा छोटंसं पिल्लू आहे, आज मी त्याची दहा दिवस सेवा केली, माझा खर्च स्वतःचा करून मी त्याचा इलाज केला आणि त्याला आता बरं करून कुणाला तरी दिलं. बघा मी माझ्या इथे ठेवलंय, हे काय बघा, मला खोटं नाही सांगत आहे, बघा दिसला,
हम्म हम्म.
हे बघा, हे बघा,
खूप जणांची सेवा करते आशा आणि त्या सेवे
बघा बघितलं ना मॅडम, बघा हे बघा, ही त्याची सेवा. कारण माझा दुसरा डॉगी चावतो ना म्हणून मी त्याला ह्या रूम मध्ये ठेवला. बघा हे दिसला?
खरंच आहे. हम्म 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 हम्म.
No, I say no. म्हणजे सांगते मी तुम्हाला, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त काय पुण्य नाही. तर रस्त्याचं मांजर आहे ताई, माझं नाहीये, पण ते पावसात भिजत होतं, मी त्याचा इलाज केला, आता त्याला कोणाला तरी देईन मी, त्याचा सगळी सेवा मी करते ताई.
खरंच आहे.
पण ते ठेवलं का आतमध्ये, कारण हे लोक त्याला चावतील, ते छोटं पिल्लू आहे ना, अजून दहा बारा दिवसाचं आहे.
बरोबर आहे. हो ग हो. अशीच सेवा होत राहू दे.
आता तुम्ही सांगा ते गावठी मांजराला कोणी. आणि तो रेखीद्वारे, म्हणजे ह्या रेखीतून आहे ना ऊर्जा तर खरंच आहे, जे ज्याला पटेल त्याला पटेल, पण एक शक्ती असते ताई, तुम्हाला सांगते मी, मला तरी अनुभव आहे, मी माझं सांगते मी ताई तुम्हाला सांगते. आणि मी जे पण काम करते ना ते माझं सक्सेसफुल होतं.
तुझ्या हातामध्ये यश आहे आणि तुझा विश्वास या शक्तीवर.
हा, माझ्या कंपनीचं नाव आस्था रेखी ठेवलेलं आहे. माझी कंपनी मी तुम्हाला बोलली ना चालू करणार आहे म्हणून.
हो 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 हो. तुला खूप शुभेच्छा आशा. रेकी मास्टर आशा आहे आणि मागच्या
असू दे. आणि हे सगळं तुमच्यामुळे झालं, हे रेखाताईमुळे झालं, कारण मी त्यांच्याकडे ऍडमिशन घेतल्याच्या नंतर हे सगळे मार्ग निघाले ताई. मी तुम्हाला त्या दिवशी पण बोललेली आहे.
नाही, खूप तू अ, स्वतः तुझी खूप antarik Shakti छान आहे आशा, आणि तिने भरपूर दुःख बघितले ह्या आयुष्यामध्ये आणि नेहमी तुला ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळत राहू दे अशी मी मनोकामना करते.
मी तुम्हाला एक सांगते, शनी हा खरा असतो, पण शनी असतो ना तर असे, असं माझं मत आहे, रेकीच्या द्वारे सांगते की शनी सगळ्यांनाच असतो, पण तुम्ही त्याच्या समोर जावा, तुम्ही हार नका, त्याच्यातून तुम्ही मार्ग काढा. असं नका म्हणू मला आता शनीचा त्रास आहे म्हणून मी काय करू, अरे नाही, मला तर आयुष्यभरच त्रास आहे, तुम्हाला खोटं नाही सांगत आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे ताई.
बरोबर आहे. हो, माहिती आहे मला आशा. हम्म.
मग पण मी त्यातून मार्ग काढते ताई, तुम्हाला मी सांगते, मी प्रत्येक गोष्टीतला मार्ग काढते, मी दुःखी नाही समजत स्वतःला कधी. आणि मी कधीही परमेश्वराच्या कृपेने आता माझं वय त्रेचाळीस आहे, फॉर्टी थ्री आहे. आता मला फॉर्टी फोर लागेल नोव्हेंबरच्या तीन तारखेला.
<chuckles>
पण कोणी म्हणणार नाही रेकीची द्वारे आयुष्य म्हणजे
वाटत नाही. हां, तुझ्यावरनं वाटत नाही तू फॉर्टी थ्री. <chuckles>
नाही, मी फॉर्टी थ्री आहे ताई.
नाही आशा, अ, नवीन अ, रेकीच्या साधकांना माहिती नाही आहे. रेकी मास्टर आशा ही आत्ता पंधरा दिवसापूर्वी रेकी मास्टर झाली आणि अ, शिवाय अ, ती ना अ, खूप चांगली कॉन्टिनेंटल वगैरे काय काय म्हणजे शेफ आहे ती आणि फॉरेनर तिच्याकडे ती काम करते आणि ब- सकाळी पहाटे उठून ती त्यांचे स्मूदीज वगैरे काय काय तयार करत असते, सॅलड्स करत असते आणि अशी मल्टी टॅलेंटेड अशी आशा आणि जिने तिचं जीवन वाहून दिलंय ते अ, पाळीव प्राणी तिच्याकडे आहेत बरेचसे, मांजर, डॉग्स, आणि तिला सगळ्यांबद्दल दया आहे आणि ती भरभरून तिच्या नातेवाईकांना मदत करत असते, म्हणजे फायनान्शियल, फिजिकल, आणि अशी कुठेही मदतीला तयार असते नेहमी. तर अशी खूप अ, चांगली असलेली अशी मनाने अशी आशा आहे आणि खूप तुला असेच आशीर्वाद मिळत राहो आणि तुझ्याकडनं चांगलं काम होत राहो.
ग्रेट.
ऍक्च्युली रेकी शिकायला आल्यापासूनच हे सगळं असं झालं ताई चांगलं. म्हणजे रे मला नॉलेज देवाचं पहिल्यापासून आहे हो, पण हे रेकीच्या द्वारे खूप मार्ग भेटले मला.
बरोबर आहे.
आता मी त्र्यंबकेश्वर मंदिराची मी मेंबर झाली, वारकरी लोकांची मी मेंबर आहे. हे अ, सगळ्या म्हणजे जेवढे पण देवस्थान आहे ना, म्हणजे कुठेही जाऊ शकते मी, माझ्याकडे कार्ड आहे, मला कोणी थांबवणार नाही.
वा वा, खूप छान ग आशा. <chuckles>
आणि मी ऑनलाईन वर ते कीर्तन पण ऐकते, शिकवते मी. मी म्हणजे लोकांबरोबर तुम्हाला सांगितलं ना, मी जाते ताई.
हो हो.
मला कीर्तन प्लीज शिकव ग, मला कीर्तन खूप आवडतं करायला.
<chuckles> नेक्स्ट.
दुसरी गोष्ट ताई, रामाला सुद्धा चांगलं, देवाला सुद्धा चांगलं बोलले नाही तर मला काय कोणचं अपेक्षा मी करतच नाही पहिली गोष्ट.
<laughs> खरंच आहे ग बाई, खरंच आहे. <chuckles>
देवाला सुद्धा चांगलं कोणी बोलले नाही. माणसाकडून कधी अपेक्षा करू नये. अपेक्षा नाही ना केली की तुमचं जीवन सुखी जाईल, कोणाचंही असो मग ते.
खरंच आहे, खरंच आहे.
अपेक्षा केली ना की जीवन खूप अवघड आहे ताई, तुम्हाला सांगते, म्हणजे खूप अवघड आहे.
बरोबर रेकी मास्टर आहेस तू, अगदी बरोबर.
नाही, खरंच सांगते तुम्हाला मी, माहितीये.
<chuckles> नाही आहे तुला.
मला एक मला एक सांगायचंय.
आणि दुसरी गोष्ट एक सांगू का ताई, बघा आपल्या पगारातला ना नेहमी ह्या प्राण्यांना काहीतरी एक वडापाव तरी चारावा, खूप सक्सेसफुल होतो ताई.
तिथे
खरंच आहे, खरंच आहे.
मी खरंच सांगते ताई, तुम्हाला सांगते, आणि हे प्राण्यांचा खूप आशीर्वाद लागतो ताई.
मुक्या प्राण्यांना द्यावं.
कारण माझा भाऊ खरंच खूप सिरियस आहे, म्हणजे त्याची किडनी डॅमेज आहे, सगळं त्याचं शरीरातून आपोआप रक्त निघतंय ताई.
हम्म. आई ग. बर.
मग पण तरी बोला तो व्यवस्थित आहे, तुम्हाला सांगते. मला कोण सपोर्टीला नाहीये. मी एक कोणाला आज विचार केला ना कसं होणार, पण परमेश्वराच्या कृपेने सगळी माणसं जमा झाली बघा, मी न फोन करता ताई. ते बोले तू येऊ नकोस, तू थांब कामामध्ये.
तू चांगली वागतेस ना सगळ्यांशी, म्हणून तुला ते आशीर्वाद मिळत आहे.
सगळे भुके राहिले. बोला पैशासाठी सुद्धा बोले आम्ही पेमेंट करू, तू नंतर दे.
बघ, म्हणजे तू किती छान संबंध ठेवलेस आशा, खरंच चांगलं आहे.
नाही, सगळ्यांना ताई टिफिन देणार, सगळं माझ्या घरी देणार, सगळं, मला जाण्याची गरज नाहीये ताई.
मुंबईसारख्या ठिकाणी राहून तुला इतकं मनुष्यबळ मिळतंय म्हणजे खरंच छान आहे. आणि
नाही नाही ताई, मला सगळे मदत करतात, सगळे ताई मदत करतात माझ्यासाठी, उभे असतात ताई. मी कशाला खोटं बोलू, माझी मॅडम, साहेब, हे सगळे बाहेरचे झाडूवाले, कचरेवाले, वॉचमॅन लोक सगळे मला मदत करतात.
चांगलं आहे.
पण मी पण सगळ्यांशी चांगली वागते, त्यांना जरा काय झालं की मी उभी असते त्यांच्यासाठी ताई.
किती छान.
खरंच आहे, खरंच आहे. कष्टाला तू मागे पुढे नाही बघत, त्यामुळे तुला
आणि हे मांजरच बघा, मला कोणीतरी सांगितलं इसको तुम्ही लेके जा सकते. माझी वाट एवढ्या मोठमोठे पैसेवाले सुद्धा घेऊन नाही गेले, मी एक गरीब सारखी घरी घेऊन आली त्याला. काय करणार, त्याला मी पावसात सोडू शकत नाहीये ना.
<chuckles> खरंच आहे. कीर्तीला काय सांगायचंय?
हो. मला एक सांगायचं होतं की मी साधारण मी एका कलकत्त्याला होते. साधारण एक वीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगते. तेव्हा माझ्याकडे एक जण आली होती मैत्रीण, ती रेकी करत होती. पुण्यामधले कोणीतरी गुरु त्यांच्याकडे तिने रेकी केलं होतं. तेव्हा तिने मला सांगितलं रेकी म्हणजे काय असतं. तर तेव्हा मी ध्यान, मी तुम्हाला सांगितलं होतं मॅम बघा, मी तेव्हा ध्यान वगैरे करत होते कलकत्त्याला असताना.
हो हो
तेव्हा मला वाटलं होतं तिच्याकडनं शिकावं किंवा पुण्यामध्ये येऊन आपण हे शिकून घ्यावं. मला इंटरेस्ट आला होता. पण त्याच्यानंतर माझं काही शिकणं झालं नाही. माझ्या हसबंडनी शिकले, माझी मुलगी, माझा मुलगा, सगळ्यांनी फर्स्ट लेवल केली, हसबंडनी सेकंड लेवल केली, सगळ्यांनी केली. पण माझा एकटीचा कधीच योग आला नाही. आणि मला सारखं वाटायचं की ठीक आहे, माझा नाही योग आला, माझ्यासाठी नाही आहे. आणि मला वे-, रेकीबद्दल काही विशेष असं मग वाटणं बंद झालं. आणि जेव्हा मी तुमचा व्हिडिओ बघितला तेव्हा मला असं जाणवलं की मला याची गरज आहे. आणि मी कदाचित मी तशीही तुम्हाला कनेक्ट झालेच होते जेव्हा मी तुमचा व्हिडिओ बघितला. आणि तुमच्याकडून मला जे रेकीचं नॉलेज मिळतंय, रेकीची ऊर्जा मिळतेय आणि मला दिवसेंदिवस इतका इंटरेस्ट येतोय. जी गोष्ट मला ठीक आहे ओके असं होतं ते आता खूप म्हणजे मी आतुरतेने वाट बघते. आणि मेन म्हणजे मॅम तुम्हाला सांगितलं त्या दिवशी माझ्या पायाला लागलं लोखंडाचं दार.
हो.
यापूर्वी पण मला लागलं की मी साधारण दिवसभर तरी हळहळत असते आणि मला काळं निळं होतं, मला थोडं ऑस्ट्रोपोरोसिस पण चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे मी हळहळत असते. पण मी तुम्हाला सांगितलं ना, मी लगेच टेबलवर बस, चेअरच होती जवळ, बसले, दोन्ही हाताने मी मनापासून प्रार्थना केली आणि रेकी दिली. लिटरली you can't believe, म्हणजे मी स्वतःवर विश्वास सुद्धा ठेवू शकत नाही की मला ते दुखणं त्या क्षणाला जे थांबलंय ना ते मला अजूनही दुखत नाही. मला ते सालटं हाताला जाणवतंय निघालेलं, पण मला पेन कुठलाच नाहीये.
हम्म.
जो पेन माझा आठ आठ दिवस जात नाही, काळं निळं होतं मला हाडाला लागलं की. मला कोणताही पेन नाही, काही नाही. आणि मला लिटरली खूपच प्रचंड मला ट्रस्ट झालेला आहे की रेकी खूप एक छान ऊर्जा आहे. आणि ची बॉलचा पण मी एक्सपिरियन्स तुम्हाला सांगितला की मला ची बॉलमध्ये प्रचंड ऊर्जा येते. एवढी ऊर्जा येते की मला जाणवायला लागतं की ते मी प्रेशर जेव्हा देते ते मला असं बाहेर हात हे करतं, म्हणजे इतकं मला ची बॉलचं प्रेशर जाणवतं.
हम्म.
आणि मला खरंच जाणवतं की हातात माझ्या ऊर्जा खूप छान येतीये. तर अ, खूपच इंटरेस्टेड, अजून माझी सेकंड लेवल पण नाही झालेली आहे, तर मी खूप उत्सुक आहे आता त्याच्यासाठी. बस <chuckles> काहीतरी खूप प्राप्त करायचंय.
खूप छान. हां, खरंच कीर्ती, खूप छान मनापासून विश्वास ठेवून तू यूट्यूबच्या माध्यमातून तू जॉईन झाली आणि इतकी मनापासून करतेस.
आणि तुमचे खूप आभार मॅम, लिटरली तुमच्यासारखे गुरु मिळणं खूप भाग्याचं आहे. तुम्ही इतके छान मार्गावर मला घेऊन आलेला आहात ना. कोणीतरी म्हणतात ना, चांगलं आणि वाईट घडण्यासाठी आयुष्यामध्ये माध्यम लागतं. परमेश्वर एक आपल्याला असं छान माध्यम देतं आणि आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या व्यक्तींना करतं, हे आपलं पण तर भाग्य आहे ना मॅम. माझं किती भाग्य आहे की तुम्ही माझ्या गुरु आहात.
मी पण स्वतःला खूप भाग्यवान मानते की तुम्ही सगळे आहात माझ्या फॅमिलीमध्ये, रेकी फॅमिलीमध्ये.
Thank you so much.
अशीच आपली पीस रेकी फॅमिली आणि सगळेजण असेच छान एकमेकांशी कनेक्ट राहूया आणि असेच एकमेकांना आशीर्वाद देऊया, छान सगळ्यांचं कल्याण करण्याचा विचार करूया.
Yes ma'am. Yes ma'am. आणि या रेकी फॅ-, फॅमिलीतनं मला खरंच खूप छान छान वाटतंय सगळ्यांशी बोलून. आणि मी आतुरतेने बघते की कोण कोण काय काय एक्सपिरियन्स सांगतंय. आणि छान आता एक खरंच फॅमिलीच वाटायला लागली की प्रत्येक जण आपल्या घरातलं आहे, सगळे आपले आहेत असं वाटतं. आणि आपल्या माणसांना बघण्यासाठी पण मी चालू ठेवते माझा कॅमेरा, की मला तुम्हालाही बघायचं असतं आणि सगळ्यांना बघायचं असतं.
<laughs> येस, नक्कीच नक्कीच कीर्ती, कळतं मला की क- किती तुझ्यामध्ये फरक झाला आहे आणि किती जाणवत आहे म्हणजे तुला ते आशीर्वाद. तर thank you so much सगळ्यांना आणि छान असेच आशीर्वाद सगळ्यांना मिळत राहू दे आणि वासंतीताईंचं स्वप्न आपण पूर्ण करूया सगळे मिळून की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर होऊ द्या.
Thank you so much.
आणि त्यांची आता येते जयंती सात तारखेला, तर नक्की आपण प्लॅन करूया आणि वासंतीताईंचे आशीर्वाद यायला लागलेले आहेत असे आपण समजूया आणि नक्की सगळेजण आपण मिळून एकत्र येऊया. हं?
चालेल ma'am, thank you so much.
चालेल. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. Thank you so much.
Thank you so much.